नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे पांढरा वाघ स्वप्नात दिसला तर कोणते संकेत मिळतात. स्वप्नामध्ये वाघ मागे लागणे, वाघ सिंह दिसणे, वाघाने हल्ला करणे, स्वप्नामध्ये वाघाला मारणे, वाघाचे पिल्लू दिसणे याचा अर्थ काय होतो असे असंख्य प्रश्न आहेत. वाघ स्वप्नामध्ये येणे हे शुभ आहे की अशुभ हे आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्याला अनेक स्वप्न पडत असतात आणि स्वप्नामध्ये अनेक गोष्टी तसेच पशु पक्षी प्राणी दिसत असतात. अशा स्वप्नांचा काय अर्थ होतो किंवा कोणते संकेत मिळतात याबद्दल नेहमीच उत्सुकता असते. आपण दिवसभर जे पाहतो, ज्या गोष्टींचा विचार करतो त्या गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात आणि त्यावरूनच आपल्याला आपल्या स्वभावाची कल्पना येते. तसेच भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांचा सुद्धा अंदाज घेता येतो. आपल्याला पडणाऱ्या अनेक स्वप्नांपैकी वाघ सिंह स्वप्नात दिसणे हे एक प्रकारे कॉमन स्वप्न आहे. त्यातच पांढरा वाघ स्वप्नात दिसल्यास काय होते? तर मंडळी, हिंदू संस्कृतीमध्ये वाघ सिंह यांना शुभ मानलेले आहे. आध्यात्मिकदृष्ट्या पांढरा वाघ दिसणे यालासुद्धा फार महत्त्वाचे मानले जाते. वाघ सिंह हे खरे तर शक्ती, संपत्ती, सत्ता आणि धैर्य यांचे प्रतीक मानले जाते. स्वप्नामध्ये आपल्याला वाघ कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला त्यावरून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संकेत मिळत असतात. स्वप्नामध्ये वाघ दिसणे किंवा वाघ स्वप्नामध्ये येणे याचा अर्थ असा होतो की तुम्ही कुठेतरी कमी पडत आहात आणि आक्रमक बनण्याचा प्रयत्न करत आहात. मोठं काहीतरी करून दाखवावे असा सुप्त विचार जेव्हा तुमच्या अंतर्मनामध्ये दडलेला असतो तेव्हा अशा प्रकारचे स्वप्न आपल्याला पडत असतात. त्यामुळे वाघाचे स्वप्न पडल्यास आपण त्या दिशेने प्रयत्न केले पाहिजे. आपल्या उद्योग व्यवसायामध्ये प्रगतीसाठी रिस्क उचलली पाहिजे असे हे संकेत असतात. त्यामुळे स्वप्नामध्ये वाघ पाहणे हे चांगले स्वप्न आहे असं म्हटलं पाहिजे. स्वप्नामध्ये वाघाचे पिल्लू दिसणे म्हणजे आपल्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपण जास्त परिश्रम करण्याची तयारी ठेवली पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. कौटुंबिक सुख समृद्धीसाठी आपण कुठेतरी कमी पडतो अशी भावना किंवा असे विचार मनामध्ये येतात तेव्हा वाघाचे पिल्लू किंवा अनेक पिल्लं स्वप्नामध्ये दिसतात. स्वप्नामध्ये wagh mage lagne हे स्वप्न अनेकांना पडत असते आणि हे स्वप्न पडल्यावर काही जण घाबरून जातात. परंतु असे स्वप्न पडल्यावर घाबरून न जाता त्यामागील संकेतांचा अर्थ जाणून घेतला पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये कमी पडतात किंवा तुमच्या अडचणी वाढलेल्या असतात किंवा त्रास होतो तेव्हा अशा प्रकारचे स्वप्न आपल्याला पडते. त्यामुळे जेव्हा वाघ मागे लागण्याचा स्वप्न आपल्याला पडतं तेव्हा खंबीरपणे उभं राहून रिस्क उचलली पाहिजे आणि न घाबरता कष्ट परिश्रम करण्याची तयारी ठेवावी, म्हणजे प्रगतीचा मार्ग आपोआप मोकळा होतो.
स्वप्नामध्ये पांढरा वाघ दिसणे हे आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय शुभ असते. स्वप्नामध्ये काही अपवाद वगळता दिसणाऱ्या सर्व पांढऱ्या वस्तू, सर्व प्राणी हे शुभ मानले जातात. पांढरा वाघ दिसणे म्हणजे तुमची आंतरिक शक्ती आणि सामर्थ्य प्रचंड वाढलेले आहे. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये एवढेच नव्हे तर कोणत्याही गोष्टीमध्ये यशस्वी व्हाल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये वाघ मागे लागलेला आहे आणि लपून बसलेले आहे असे तुम्हाला स्वप्नामध्ये दिसले तर तुम्ही परिस्थितीला सामोरे जाण्यास असमर्थ आहात किंवा तुम्ही कुठेतरी कमी पडत आहात. तसेच नकारात्मक विचार वाढले असल्यास अशा प्रकारचे स्वप्न पडत असते. स्वप्नामध्ये वाघाने तुमच्यावर हल्ला केला किंवा वाघ तुमच्यावर धावून आला तर तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये हे नुकसान होण्याचे संकेत आहेत. तसेच तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये अडचणी येतील, अडथळे निर्माण होतील असे संकेत आहेत. त्यामुळे अशा वेळी सावध पावले टाकणे हे गरजेचे आहे. स्वप्नामध्ये तुम्ही वाघाचा पाठलाग करत आहात असे दिसणे हे अतिशय शुभ स्वप्न आहे. तुम्ही हाती घेतलेल्या कार्यामध्ये प्रगती होईल, उद्योग व्यवसाय भरभराटीला येईल, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश मिळेल असे हे संकेत आहेत. जेव्हा तुमचे सकारात्मक विचार वाढतात आणि काहीतरी भव्यदिव्य असे आपण करू शकतो एवढा आत्मविश्वास असतो तेव्हा अशा प्रकारचं स्वप्न पडत असतं. स्वप्नामध्ये वाघ आणि सिंह दिसणे किंवा वाघ सिंह यांची मैत्री दिसली तर हे श्रीमंत होण्याचे संकेत मानतात. तुम्हाला चांगले आणि श्रीमंत मित्र मिळतील, तुम्ही यशस्वी व्हाल, तुमचा नाव लौकिक वाढेल असे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला वाघ दिसला आणि तो जवळून गेला, तसेच वाघाने तुम्हाला काही काहीही केले नाही याचा अर्थ आगामी काळात तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश मिळेल, तुम्ही यशस्वी व्हाल असे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लाल रंगाचा वाघ दिसणे हे मात्र आपल्यावर एखादं संकट येईल किंवा अडचणीमध्ये वाढ होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही वाघावर बसलेले आहात, वाघ तुम्हाला चाटतो आहे, वाघ तुमच्याशी खेळतो आहे, तुम्ही वाघाचे पिल्लू हातात घेतलेले आहे, अशा प्रकारची सर्व स्वप्न ही शुभ संकेत देणारी आहेत. मात्र तुम्हाला हे संकेत समजले पाहिजे आणि या संकेतांचा उपयोग आपल्या जीवनात करून घेता आला पाहिजे. मेलेला वाघ स्वप्नात दिसणे हे अशुभ संकेत असून नुकसान होईल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये वाघ दिसणे हे शुभ आहे की अशुभ असा प्रश्न अनेकांनी विचारला होता. स्वप्नामध्ये वाघ सिंह दिसणे याचा अर्थ समजावून सांगण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील अशी आशा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.